नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमचं सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज मी थोडा लवकरच व्हिडिओ स्टार्ट करते. आता वाजलेले आहेत अकरा. अद्वय स्कूलला गेले, त्याचे बाबा पण गेलेले आहे आणि सगळे कामं वगैरे आवरले. आता मग सगळं सगळं स्वच्छ करून घेतलं. आता मी पूजेची तयारी पण केली आहे आणि काल कालपासूनच पूजा स्टार्ट केली होती, कारण त्या आपाजीचे दहा दिवस वगैरे झालेले आहे. सगळं व्यवस्थित कामं वगैरे करून घेतले, फरच्या वगैरे पुसणं झाल्या, सगळे कपडे वगैरे सगळं स्वच्छ करून घेतले. एवढे दिवस मी पूजा केली नव्हती, तुम्हाला तर माहीतच आहे. तर मग आता मी पूजा केली आहे. तर आता मी म्हटलं आज काल काही मला देव उजळणं झाले नाही, तर मग म्हटलं आज सगळे देव स्वच्छ करून घ्यावे. आणि थोडा टाईम पण आहे, कारण की अद्वैची शाळा आता दीड वाजता सुटते, तर आता नंतर दीड वाजता शाळेतून आणायला जावं लागते. मग म्हटलं आता सगळे देव वगैरे स्वच्छ करून घ्या, सगळं सगळे थोडेसे पेपर्स वगैरे घरातले वगैरे चेंज करायचे होते, ते सगळं स्वच्छ करून घेते सगळं नीट. का काल सगळी स्वच्छता झाली, पण काय थोडेफार जर काम आहे ते आज स्वच्छ करून घेते. म्हटलं सर्वप्रथम आता पहिले आपण देव छान स्वच्छ करून घ्यावे, उजळून घ्यावे. तर चला तर मग मी देव पहिले उजळून घेते, नंतर तुमच्यासोबत बोलते. हे बघा देव कसे झाले आहेत. दहा दिवस झाले मी देवाला काही हात लावला नव्हता, तर कालपासून पूजा स्टार्ट केली. तर देवावर बघा किती श कसं हे झालेलं आहे, सगळं भांडे वगैरे किती खराब झाले होते. म्हटलं आज स्वच्छ करून घ्यावे पूर्ण. हे सगळे देव मला माझ्या आईने लग्नामध्ये दिलेले आहे. सगळ्या ह्या वाट्या वगैरे, हे देवाच्या वगैरे भांडे वगैरे. आणि हे बघा किती हे झालेलं आहे. म्हटलं आज सगळं स्वच्छ करून घ्यावे, नीटनेटके ठेवावे. देव स्वच्छ झाले, सगळं स्वच्छ झालं की की घर कसं मस्त प्रसन्न वाटते. आणि ह्या सगळ्या मूर्त्या ज्या आहेत त्या मला माझ्या आईने दिल्या होत्या लग्नामध्ये. म्हटलं आज उजळते, अजून थोडेफार आहे ते पण काढते. आणि आता बघा हे सगळं उजळून घेतल्यानंतर नंतर मी तुमच्यासोबत बोलते. आणि आफ्टर आणि बिफोर तुम्ही मला सांगा कसे दिसतात ते. चला तर मग पहिले उजळून घेते, नंतर तुमच्यासोबत बोलते. तर हे बघा इथे मी छान देव असे स्वच्छ करून घेतले, उजळून घेतले. आता बघा तुम्ही आणि बिफोर आणि आफ्टर किती छान पद्धतीने झालेले आहे स्वच्छ. आणि मी इथे क कोणी कोणी काय करते, लिंबू मीठ छान वर्षभर असं एका बरणीमध्ये मिक्स करून ठेवते आणि त्याने पण स्वच्छ करते. मी इथे ते पण मी यूज करत असते कधी कधी स्वच्छ करायला, कधी ॲक्लिन पावडर वगैरे घेते. आणि को सगळ्यांची पद्धत ही वेगवेगळी असते की आपण कशा पद्धतीने स्वच्छ करत आहोत. तर इथं बघा छान उजळून ठेवल्यावर किती मस्त दिसत आहे. छान कलर आलेला आहे त्यांना मस्त. आणि उजळून ठेवल्यावर हे तेज काही असं वेगळंच असते. चल तर तर मग आता मी पूजा करून घेते.
देवा वगैरे छान उजवून घेतले, जेवण वगैरे झालं, पूजा वगैरे झाली. आता वाजत आहे दीड, तर अद्वयला स्कूलला स्कूलवरून आणायचा टायमिंग झालेला आहे. त्याला स्कूलवरून आणते, नंतर तुमच्यासोबत बोलते. आणि मला एक आज अडीच तीन वाजता एका प्रोग्राममध्ये पण जायचं आहे. इथं आमच्या साईडकडे साईडच्या काकूकडे प्रोग्राम, त्यांच्या मुलीचं लग्न झालं होतं, त्यांच्याकडे प्रोग्रामला जायचं आहे. आणि पहिले आता याला स्कूलमधून आणते, नंतर तो त्यांच्याकडे मग प्रोग्राम जाते, नंतर तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट करतेच मी. तर नंतर तुमच्यासोबत शेअर करते की कशी तयारी वगैरे केली आहे, काय छान वगैरे. आणि चला तर मग आता पहिले अद्वयला स्कूलवरून घेऊन येते. तर आताच मी अद्वयला स्कूलमधून घेऊन आली आहे. अदू, काय काय केलं स्कूलमध्ये?
आमचा अभ्यास केला, मग आम्ही खेळलो. जेवण झालं जेवण झाल्यावर मग थोडासा अभ्यास केला, मग डान्स केला.
हो का काय बाबा, तू तू चांगलंच पाठ करूनच सांगत आहे.
अभ्यास अभ्यास केला, मग आम्ही खेळ मग आम्ही खेळलो.
हां.
मॅम अशी ग अशी घेऊन ग मस्त बटन असं ते आम्ही ते असं त्या मुस्कान मॅम मुस्कान मॅम म्हणून
हो का? कोणता डान्स केला?
यू पीवाला ठुमका लगा.
अजून?
सगळे आमचे अजून का सगळे आमचे.
हां.
मग आम्हाला सुट्टी दिली. सारींची आजी आली होती, ते सारींची आजी येऊन होती, पण तुम्हालाच वेळ झाला.
हं. हां.
तू हा हा तुम्हाला वेळ झाला आणि तुम्ही कशी काय आले एवढ्या लवकर?
आम्हाला वेळ झाला. अच्छा, हो का रे? हां. हॅलो.
मग तुम्हाला कसं काय वाटलं?
<laughs> बडबड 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 नुसती सारखी आपली बडबड चालू असते.
आम्हाला छान वाटलं.
शाळेत असं झालं, तसं झालं, हे झालं, ते झालं, सगळं घरी आल्यावर सांगत असतो. आणि त्याच्या गोष्टी पण खूप छान गोड आहे. मला <laughs> छान वाटते असं बोललं का, जसं फ्री वाटते, रिलॅक्स वाटते.
Hi bye.
Hi bye. तर हे बघा, मी तुम्हाला म्हटलं होतं की मी आज एका प्रोग्राममध्ये जाय जायचं आहे मला, तर माझी इथे तयारी झालेली आहे. तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की माझी तयारी कशी वाटते, छान वाटते वगैरे असे. आणि साडी बघा, ही माझी आहे साडी. अशी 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 पेअर केलेली आहे मी साडी. <clears throat> थोडं खसखस वाटते, आता थंडी आहे ना, थोडं गळ्यामध्ये थोडं खसखस वगैरे चालू आहे. इथे प्रोग्राम आहे साईडला, त्यांच्याकडे चाललो आम्ही. आणि छान वगैरे तयारी, माझी तयारी वगैरे झाली, अद्वैची तयारी झाली. आता आम्ही थोड्या वेळात निघणार आहोत तिथे जायला. छोटासाच प्रोग्राम आहे पण छान घरी आहे. तर सगळ्या आमच्या सगळ्या कॉलनीतल्या लोकांना सगळ्यांना बोलवलं होतं त्यांनी. तर चला तर मग.
मोळी थोडीशी साधी भोळी, स्वॅगचीचा भारी, बायको पाहिजे नखरेवाली.
तर आत्ताच मी आली आहे कार्यक्रमावरून आणि आता साडी वगैरे चेंज केली आहे. ती साडी आहे ना, ती मला अद्वैच्या बाबांनी दिली होती. अद्वैच्या बारशाच्या वेळेस मला त्यांनी आणली होती माझ्यासाठी. मला त्या साडी खूप जवळची आहे, मला खूप आवडते आणि एवढी मस्त बसते अंगावर, स्मूथ आणि म्हणजे तुम्ही पाहतच आहे मी किती छान तिला वेअर करू शकते ती साडी. दिवसभरही जरी घातली तरी मला काहीच वाटत नाही, एवढी स्मूथ आणि मस्त छान आहे. काटं वगैरे आहे, बाकी सगळं प्लेन डिझाईन आहे. मला खूप आवडलं ते आणि कलरही खूप गोड आहे तिचा.
आताच आली आहे आणि असं का आता मेकअप वगैरे सगळं रिमूव्ह केलं आहे, कारण की आपण मेकअप तसंच कधी कधी ठेवून राहतो, तो चेहरा आपला खूप फोडफोड वगैरे येते, त्याच्याने मेकअप वगैरे छान काढला. आणि मी इथे मेकअप हे आपलं आपलं काय म्हणते त्याला, तोंडात येत आहे नाव, मेकअप वगैरे मी नेहमी आपल्या ॲलोवेरा जेलने वगैरे रिमूव्ह करत असते, त्याने छान निघते. तुम्ही कोणतं पण निव्याचं वगैरे काही पण यूज करू शकता फेसवॉश वगैरे. मी ॲलोवेराच्या फेसवॉशने वगैरे क्लीन करते, साबणी साबणने वगैरे कधीच काढत नाही. त्याच्याने माझ्या चेहऱ्यावर अजून पण एक पण डाग वगैरे काहीच नाही आहे, सगळा स्मूथ आणि क्लीन आहे चेहरा माझा आणि असं गुडगुडीत आहे मस्त. तर आता इथे आता झा आता मी नाही का खाली ताईकडे जाते, त्यांना थोडीफार मदत करते. तुम्हाला तर माहीत आहे उद्या आप्पाजींची तेरवी आहे तर आणि तेरवीचा कार्यक्रम दत्तजयंतीच्या दिवशीच आलेला आहे, तर घरगुतीच करणार आहे तेरवी वगैरे, पण संध्याकाळी जागरण वगैरे भजन वगैरे आहे. आणि चौदावीचा कार्यक्रम हा रविवारी ठेवण्यात आलेला आहे, ते पण आहे. त्यांना थोडीफार वगैरे सगळ्या स्वयंपाकाच्या सगळ्या गोष्टीमध्ये त्याला मदत करते त्यांना थोडीफार जाऊन. आणि इकडे आता पेंडॉल वगैरे टाकणं झालं, कारण की उद्याच कार्यक्रम म्हटल्यावर आज सगळं तयारी करून ठेवावी लागते. इकडे मुलांची तुम्हाला चलबिचल ऐकू येतच असेल, ते इग्नोर करा, कारण की मुलं म्हटल्यावर आवाज वगैरे होणारच. आणि अद्वैतचा आवाज आणि खालचे घरमालकाची मुली आणि पाहुणे वगैरे सगळे मंडळी आली आहे, त्यांचा वगैरे आवाज आहे इथे. त्याचबरोबर मी आता इथे व्हिडिओ एंड करत आहे. चला तर मग बाय बाय. आणि हो, मग सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा व्हिडिओ आवडला असेल तर. आणि सगळ्यांना बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ.